राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपलं एक नवीन गाणं येते ज्यामध्ये आपण मीडिया पार्टनर म्हणून काम करतोय. छत्रपतींचा shiv chatrapatincha udo असं ह्या नावाचं गाणं आहे आपलं. हे गाणं इंडियन आयडलचे विनर रोहित श्याम राऊत यांनी गायलेलं आहे, प्रोड्यूस केलेलं आहे राजेश नायर आणि हे भगवाधारी या संघटनेचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि आपले रोशन तांबे म्युझिक डायरेक्टर आहेत. विशाल तारकर नावाचे खूप चांगले लिरिक्स आर्टिस्ट आहेत, त्यांनी हे गाणं गायलेलं आहे आणि आपण स्वतःहून या गाण्याला मार्केटिंगचं हे काम बघतोय आणि मीडिया पार्टनर म्हणून आपण या सगळ्या गाण्याकडे लक्ष देतोय. हे गाणं आपण आपल्या चॅनलवरती संध्याकाळी आज अपलोड करणार आहे. आपण सगळेजण ह्या छत्रपतींच्या गाण्याला पूर्ण राज्यामध्ये पसरवायचं आहे. प्रत्येक जयंतीला प्रत्येक शिवभक्ताच्या ओठावरती हे गाणं आपलं वाजलं पाहिजे. ह्या सगळ्यांची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आपण भरभरून या गाण्याला प्रेम द्याल असे सगळ्यांकडनं मी अपेक्षा करतो, आशा करतो. एकदा तुम्ही जर का हे गाणं ऐकलं, आपल्या चॅनलवरती या गाण्याचा टीजर देखील आपण टाकलेला आहे. बऱ्याच चांगल्या, खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स देखील येत आहेत, खूप चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. तुम्ही नक्की हे गाणं ऐका ज्यावेळेला आज संध्याकाळी येईल आणि पूर्ण आपल्या परिवारामध्ये हे गाणं मित्रांना शेअर करून टाका, कारण हे गाणं छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि महाराजांचं गाणं पूर्ण राज्यभर धुमाकूळ घातलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांचं मत आहे. ठीक आहे, बाकी तुम्ही गाण्याला प्रेम द्याल अशी आपल्याकडनं आशा व्यक्त करतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.